म्हणजेच पवार साहेबांनी दोन सभेमध्ये हा गडी म्हातारा झालाय, या गड्याला बाजार दाखवा. आपल्याकडं बैल असल्यानंतर, बैल म्हातारा झाल्यानंतर आपण बाजार दाखवतो, अशा पद्धतीची मी त्यांना दैवत म्हणले मानायचो, पण त्यांनी मला बैलाची उपमा दिली आणि म्हाताऱ्याची उपमा दिली. मी एकोण
काय नाही म्हणजे तुतारी. म्हणजे विरोधकांनी काय सांगितलं, म्हणजे विरोधकांनी सांगितलं की यांचं वय आता ब्याऐंशी झालं, चौऱ्याऐंशी वय झालं, आता काय त्यांचं अवलंब आहे. आता असं सांगतात, तुम्ही मगाशी कोणतरी भाषणात सांगितलं की ते चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा. माझं तुम्हाला सांगणं आहे, हे चौऱ्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी काढू नका. तुम्ही काय बघितले मला? हा कधी थांबणार नाही. हां, एकदा लोकांचं काम असतं आणि ज्या लोकांनी साथ दिली त्यांना असं सोडणार नाही. पूर्णपणानं श्वास चालू असेपर्यंत लोकांच्या हिताची जपणूक करणं याशिवाय दुसरं काही नाही. मला सगळं तुम्ही दिलं.
आणि त्याकरता माझी माझ्या जीवाभावाच्या सगळ्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, माझ्या महायुतीचे घटक असणाऱ्या सर्वांना, आमच्या देवेंद्र फडणवीसांनी पण अनेकांना मिटिंग घेऊन समजावून चार गोष्टी सांगितल्या, त्यांनी ऐकल्या. आणि आत्ताच्या घडीला बारामतीकरांनो, बारामतीचं काय करायचं ते तुमच्या हातात आहे, परंतु राहिलेल्या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये आपला उमेदवार हा आघाडीवरच राहणार आहे. तुम्ही म्हणाल कसं, तिथं हर्षवर्धन पाटील, दत्तामामा भरणे, दशरथदादा माने आणि मला पण मानणारे काहीतरी चार दोन असतील की नाही, त्या काहीच नाही मला मागे, ती सगळी आम्ही एकत्र आहोत. इथं रमेश आप्पा थोरात, वासुदेवराव काळे, राहुल कुल आणि बाकीचे सगळे, तिथं आमचा पण काही खारीचा वाटा असेल का असेल का नाही. इकडं विजयराव शिवतरे, विजयराव शिवतरे सभा घेत आहेत अकरा तारखेला. त्यांनी मला दाखवले कुणाकुणाचे फोन आले. मित्रांनो, मला इतकं वाईट वाटलं, काही काही लोकांनी रात्री रात्री फोन करून माघार घेऊ नको, माघार घेऊ नको, तू फॉर्म ठेव, फॉर्म ठेव. तुम्हाला दाखवले ना ते नंबर कुणाचे होते, तुम्ही म्हणाल काय राव कुठल्या पातळीवर राजकारण चाललंय, कुठल्या थराला राजकारण चाललंय. मला दाखवले, एकनाथरावांना दाखवले, देवेंद्रजींना दाखवले. बरं, आलेले फोन तुम्हाला जर गणेशला रात्री मी साडे अकरा बाराला फोन केला तर गणेशच्या ह्याच्यात येतोच ना माझा नंबर, ते तर झाकून राहत नाही. म्हणजे इतकं वाईट वाटलं राव, मी ज्यांच्याकरता जीवाचं रान केलं, काही बाकीचं बघितलं नाही, आणि ह्या पद्धतीने इतक्या खालच्या पातळीवर राजकारण चाललंय. तिथं विजयराव शिवथरे, तिथं बाबा जाधवराव, दादा जाधवरावांचे चिरंजीव हे भाजपचे नेते आहेत. तिथं राष्ट्रवादी काँग्रेस दिगंबर दुर्गाडे, जालिंदर कामथे, अशोकराव टेकावडे हे सगळे भाजपमध्ये सहकारी आहेत. मित्रांनो, तिथं मी दादा जाधवरावांना भेटायला गेलो, दादा जाधवरावांना भेटलो आणि दादा जाधवरावांची तब्येतीची विचारपूस केली, कारण मी त्यांच्याबरोबर पाच टर्म आमदार म्हणून काम केलं होतं. दादा दादा जाधवरावांना मी विचारलं कशी तब्येत काय, ते म्हणले अजित मी बसून माझं व्यवस्थित चाललंय, पण मी इथं पंचवीस वर्ष आमदारकी केली, मी माझ्या गाडीत बसून काही काही लोकांना भेटणार आहे. म्हणजे प्रमुख प्रमुख लोक गावाची असतात ना, ते ज्यांच्या मागे जरा एक वजन असतं, आणि त्यांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की सुनेत्राव पवारांना आपल्याला मतदान करायचं. म्हणलं कशाला, नाही तू महायुतीचा उमेदवार आहे म्हणून तर करायचंच. पण मला त्यांनी एक आठवण सांगितली.
नमस्कार, marathimati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राजकीय बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.